आयपीएस अधिकाऱ्याची आत्महत्या, पोलिस यंत्रणेत खळबळ. Vainganga news live network subscribe करा आणि ताज्या घडामोडींसाठी बेल आयकॉन प्रेस करा. हरियाणातून एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना समोर आली आहे. राज्यातील वरिष्ठ आयपीएस अधिकारी वाय. पूरन कुमार यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून या घटनेने संपूर्ण पोलीस यंत्रणेत खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पूरन कुमार यांनी चंदीगडच्या सेक्टर वजा अकरा येथील आपल्या सरकारी निवासस्थानी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. ही घटना उघड होताच चंदीगड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील तपास सुरू केला आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र प्राथमिक माहितीनुसार सप्टेंबर एकोणतीस रोजी त्यांची बदली रोहतक येथील सुनारिया तुरुंगात करण्यात आली होती. बदलीनंतर ते मानसिक तणावाखाली होते का, याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. पूरन कुमार हे हरियाणाच्या पोलीस दलातील अनुभवी आणि वरिष्ठ अधिकारी मानले जात होते. त्यांच्या अचानक घेतलेल्या या टोकाच्या निर्णयाने सहकारी अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून काही पुरावे जप्त केले असून आत्महत्येमागील नेमके कारण शोधण्यासाठी सविस्तर चौकशी सुरू आहे. या घटनेतील पुढील घडामोडींसाठी आणि अधिकृत माहितीकरिता वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क सोबत जोडलेले रहा.